सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपर.
इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, या विश्ववंदनीय ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगाप्रमाणे माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे यांनी साखर कारखाना व उद्योग समूहाची उभारणी करून हजारो कुटुंबाचे प्रपंच उभे करून या परिसराचं नंदनवन केलं. त्यांचे हे सामाजिक कार्य संतांच्या बरोबरीचे असल्याचे गौरवोद्गार प्रसिद्ध प्रबोधनकार, कीर्तनकार, निवृत्त IAS अधिकारी ज्ञानदास डॉक्टर विजयकुमार फड यांनी केलं आहे. सहकारातून शिक्षणाचा दिवा प्रज्वलित करणारे, समाजाच्या उन्नतीसाठी अखंड परिश्रम घेऊन दूरदृष्टी आणि लोकसेवेच्या भावनेतून सहकार, शिक्षण, कृषी व सामाजिक कार्याची अविरत साधना करणारे व जनसेवेच्या मार्गावर दीपस्तंभ ठरलेले कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे संस्थापक माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यानात आयोजित कीर्तनरूपी सेवेप्रसंगी ज्ञानदास डॉक्टर विजयकुमार फड बोलत होते. यावेळी माजी आमदार अशोकराव काळे, आमदार आशुतोष काळे, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवन, उपाध्यक्ष नारायणराव मांजरे तसेच शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, कारखान्याचे कार्यकारी संचालक, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे सर्व सदस्य, संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे माजी सदस्य, कोपरगाव नगर परिषदेचे माजी नगरसेवक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाच्या वतीने मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्त्यांचं स्वागत करून कृतज्ञता व्यक्त केली आहे व शुक्रवारपासून आयोजित करण्यात आलेल्या कर्मवीर कृषी महोत्सवास उपस्थित राहून मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, तसेच कमी खर्चात शेतीचे उत्पन्न वाढविण्यासाठी व दुग्ध व्यवसायात प्रगती कशी करावी याबाबत तज्ज्ञांचं मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन केले. दरम्यान प्रेरणा, नेतृत्व आणि कार्यतत्परतेचं मूर्तिमंत उदाहरण असलेले माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे यांची वारकरी संप्रदायाशी नाळ जुळलेली होती. हा वारसा माननीय आमदार अशोकराव काळे यांनी जपला व हा वारसा पुढे चालविताना आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाने यावर्षी 13व्या पुण्यस्मरणाचं औचित्य साधून मतदारसंघाच्या 6 गटातील भजनी मंडळांना ज्ञानदास डॉक्टर विजयकुमार फड यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढून वीणा, पखवाज, हार्मोनियम, टाळ, 10 टाळ व एका सतरंजी हे साहित्य आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते भैरवनाथ भजनी मंडळ सुरेगाव, साई राघवेश्वर भजनी मंडळ कुंभारी, शिवकृपा भजनी मंडळ कान्हेगाव, नारायणगिरी महाराज भजनी मंडळ आपेगाव, जय हनुमान भजनी मंडळ मल्हारवाडी व सावता महाराज भजनी मंडळ पुणतांबा रस्तापूर या भजनी मंडळांना देण्यात आले.
पुन्हा एका ज्या माणसाला म्हणजे घरातल्या सदस्यांना एकत्र बसून जेवण करता येतं दिवसातून एकदा का होईना संध्याकाळी हरिपाठ म्हणा, हनुमान चालीसा म्हणा, आणि जे घडलं दिवसभरात ते सगळं मोकळेपणाने सांगा. आणि जे तुम्हाला बाहेर जाऊन काही मोकळेपणाने सांगा, काही बॉम्ब फुटे द्या बाहेर जाऊन, ताणच येणार नाही. पण जो घरात माणूस झाकून ठेवतो, लपवून ठेवतो, मग स्त्री असो पुरुष असो, अहो बॉम्ब तर लांबच गेला, खडा पडला तर घाम फुटतो त्याला. का? कारण घरातली माणसं सोबत नाही. म्हणून घरातली माणसं सोबत ठेवण्याची मोकळं राहा, मोकळं आनंदाने, ताणच येत नाही. क्षणक्षण हाची तरलो आम्ही, तरलो. घरातलं कुटुंब जर आम्ही सगळे विचाराने एक झालो ना, तरलो, काहीच जड नाही ह्या जगामध्ये. नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. किती मोठा हो, म्हातारा हो, तरुण हो, 100% जाणार आहेस म्हणजे जाणार. 10-10 किलो सोने जर अंगावर घातलं ना, काढूनच घेणार आहे. फक्त नवे कपडे आणतात आणि शिवित नाहीत पण त्याला नुसतं कपडे गुंडाळले, घालून मुक्त, सगळे मुक्त होऊन जातात, काही ठेवून घेत नाही. नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रत्येक क्षणाला आयुष्य कमी होऊ लागले, म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा. एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात, 60 सेकंद. 2 मिनिटांना काय होतं, 4 मिनिटांना काय होतं, 1 तासाला काय होतं, अजिबात नाही. 5च मिनिटं गप्पा मारला बिलकुल नाही, व्यर्थ काही बोलायचं नाही. व्यर्थ गलबला करू नये, काही सांगायचं नाही व्यर्थ. बसता उठता हरी बोला, घेता देता काढता खाता पिता हरी रामकृष्ण हरी, मस्त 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 तुकोबा ज्ञानोबा म्हणत राहायचं, आनंदाने राहायचं. देह जाणार आहे. नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. किती मोठा असला ते सगळे 100% मृत्यूच्या दारी जाणार. मग काय करायचं? संत समागमे धरावी आवडे, करावी तातडे परमार्थ. चांगल्या लोकांच्या सहवासात जा. चांगल्याचा सहवास मिळत नाही तर ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, हरिपाठ आहे, तुकोबारायांचा आहे, नामदेव महाराजांचा आहे, ते संत आहेत. छानपैकी वाचत बसा, अर्थ काढा, अजून वरचेवर वरचेवर करत गेला की पाठांतर होतं. ओव्या म्हणताना तर ही माऊली म्हणू लागले ना ओव्या, किती आनंद वाटत असते त्यांना म्हणत असताना. तर तुमच्यापैकी दोघा तिघांनी ओव्या म्हटल्या, आनंद वाटतो. येतच नाही, उगं मुख्यासारखं बसतो. सिनेमातले गाणे 50-50 पाठ येतं. अरे हे म्हणून बघ ना, रामकृष्ण टाळ्या वाजवत नाहीत लोक बरेच. आता बोलायला वेळ नाही आपल्याकडं. टाळ्या वाजवत नाहीत. तुकाराम महाराज म्हणजे तोंडावर गौरी ठेवल्यासारखं बसतात. कसे बसतात तुम्ही कीर्तनात सुद्धा? मस्त राहायचं आनंदाने हसून खेळून मस्त. संत समागमी धरावी आवडे, करावी तातडी. हा परमार्थ आहे, परमार्थाच्यामध्ये भरलेला आहे आणि आपल्या जीवनाचा उद्धार करणारा परमार्थ आपल्यातून व्हावा. दान पुण्य खाणं पिणं जे काही आपल्या घास दोन देता येतं, जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देवते तेची जाणा. कीर्तन छान करता येतं. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नये डोळे धुरे भरून वाहो. पण त्यानं केला म्हणून मी करतो अजिबात नाही. त्यानं चुकला म्हणून तू चुका असं नाही. 10 लोक तिकडूनच गेले, नाही नाही तुझा मार्ग नाही ना तो, 10 नाही 100 गेले तर जाऊ जा, तू तुझ्या योग्य मार्गाने जा. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नये डोळे धुरे भरून वाहो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर.
सर्वांना मार्गदर्शन करणारे ज्ञानदास डॉक्टर फड महाराज यांचं कीर्तन या ठिकाणी पार पडलेलं आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे काही कराल ते अंतःकरणापासून करा. सगळे बघत असताना तर सगळं चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अंधारामध्ये आणि कधी कोणी बघत नसताना जो चांगलं काम करतो त्याची नोंद होते. कर्माचं परतफेड किंवा कर्माचे भोग हे प्रत्येकाला भोगावे लागतात आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी आपलं जीवन असेल, जे काही कार्य असेल, हे सर्व त्या याच्याने मार्गक्रमण करावं. महाराजांच्याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहेच. एक अल्पसा परिचय या निमित्ताने करून देतो. त्यांचा प्रवास लेखाधिकारी, उपजिल्हाधिकारी आणि IAS अधिकारी असा प्रवास त्यांचा शासकीय सेवेमध्ये झाला आणि वारकरी संप्रदायाचा इतिहास त्यांच्या घरामध्ये आहे आणि म्हणून सेवा करत असताना आध्यात्मिक शिक्षण किंवा जे काही आपले ग्रंथ आहे याचाही अभ्यास त्यांनी चांगल्या पद्धतीने करून आज त्याचा पूर्ण आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीने आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये त्याचा पूर्ण उलगडा करून दाखवला. भक्ती असेल, ज्ञान असेल, एक साध्या भाषेमध्ये करून किंवा सांगितलंय आपल्याला. आणि महाराजांचं वैशिष्ट्य असं आहे, आजच्या काळामध्ये आपण पाहतोय का प्रत्येक गोष्टीला पैसे दिले का सगळ्या गोष्टी होतात, परंतु आजच्या किंवा कुठल्याही कीर्तनाचं मानधन महाराज घेत नाही. त्याच पद्धतीने आजही त्यांनी मानधन घेतलेलं नाही. महाराजांनी सांगितलं पायही पडायचे नाही, या सगळ्या गोष्टी आपण कीर्तनामध्ये ऐकल्या. तर महाराजांचं हे कीर्तन खऱ्या अर्थाने नाना जसं म्हटले का 13व्या पुण्यस्मरणाचं हे 13 कीर्तन आपण ऐकले, एक आगळं वेगळं कीर्तन आज झालेलं आहे आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी हे कीर्तन ऐकण्यासाठी आले. मी कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी नाना आगवल, उपाध्यक्ष नारायण पाटील मांजरे, पूर्ण मंडळाच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आता
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
मान्सून धमाका, 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.
तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर 20% सूट. 50,000च्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी 2 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड.